नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये केळीचे मोदक करू. त्याकरिता 1 वाटी खोबऱ्याचा किस म्हणजेच चव कढईमध्ये परतवून घ्यायचा. 2-3 मिनिट परतवायचा, भाजायचा नाही, हाताला गरम लागतो. गॅस बंद करायचा. खोबऱ्याचा किस काढून घ्यायचा. कढईमध्ये 2-3 चमचे साजूक तूप घालायचे. 2 केळीचे साल काढून घ्यायचे. बोळलेल्या म्हणजेच जास्ती पिकलेल्या असल्या तरीही चालतं. केळीचे बारीक बारीक काप करायचे. केळीचे काप बघू. 1 वाटी काप झाले. तुपामध्ये 2 चमचे काजूचे काप घालायचे. परतवून घ्यायचे. थोडे तांबूस होऊ द्यायचे. काढून घ्यायचे. 2 चमचे बदामचे काप घालायचे. परतवायचे. तांबूस होऊ द्यायचे. काढून घ्यायचे. किसमिस तुपामध्ये परतवायचा. 2 मिनिटांनी काढून घ्यायचा. सर्व साहित्य तुपामध्ये परतविले की चव छान येते. यातच 1 वाटी केळीचे काप घालायचे. 3-4 मिनिट परतवायचे. यात अर्धी वाटी साखर घालायची. मिक्स करायचे. पाक होत आहे. काजू बदाम किसमिस तुपामध्ये परतविले ते काप घालायचे. परतवायचे. 1 वाटी खोबऱ्याचा किस घालायचा. मिक्स करायचे. गोळा वळतो आहे. 5 मिनिटांनी छान गोळा वळला. केळी गोड असतात त्यामुळे साखर कमी घातली. अगदी थोडे साखरेचे प्रमाण वाढवू शकता. साधारण 5 ते 7 मिनिट परतवायचे. 1 वाटी खोबऱ्याचा किस म्हणजेच चव, 1 वाटी केळीचे काप, काजू किसमिस बदाम घातले. छान गोळा वळला. गोळा घट्ट होऊ द्यायचा. थोडं हातामध्ये घेऊन गोळा वळतो का बघायचे. गोळा वळतो. याला थंड होऊ द्यायचे. यात अर्धा चमचा विलायची पूड घालायची. मिक्स करायचे. सारण थंड झाले. हे मोदक पात्र आहे. याला दोनही बाजूने थोडे तेल लावायचे. सारण हातामध्ये घेऊन असा लांबोळा गोळा करायचा. निमुळत्या भागाकडे भरायचे. निमुळत्या भागाकडे भरले की मोदकाचा आकार छान येतो. पात्र बंद करायचे. यात वरून काजू बदामचे काप घालायचे. वरून प्रेस करायचे. अगोदर मोठे काजू बदामचे काप घातले की मोदकाचा आकार व्यवस्थित येत नाही. प्रेस केल्यानंतर प्लेटमध्ये ठेवून पात्र परत असे प्रेस करून घ्यायचे. जास्तीचा भाग काढून घ्यायचा. मोदक काढू. पात्र थोडे उकड करायचे. हे बघा, मोदक छान निघतात. जास्तीचा भाग आला असेल तर काढून घ्यायचा. परत एक करू. निमुळता भाग करून पात्रामध्ये भरायचा. पात्र बंद करायचे. यात मोठे काजू बदामचे काप घालायचे. अगोदर मोठे काप घातले तर व्यवस्थित येणार नाही, त्यामुळे भरल्यानंतरच मध्यभागी काप घालायचे. प्रेस करायचे. बाहेरचा भाग काढून घ्यायचा. हे बघा, छान भरीव मोदक तयार झाले. अगदी अलगद निघतात. जर मोदक पात्र नसेल तर हातामध्ये साधारण एवढा गोळा घ्यायचा.
मोदकाचा आकार द्यायचा. नंतर चमच्याच्या साह्याने खाचा पाडायच्या. हा बघा, मोदक छान तयार झाला. हे 3 भागाचे पात्र आहे. थोडं तेल लावायचं. यात सारण भरायचे. नंतर पात्र बंद करायचे. वरून प्रेस करून भरायचे. नंतर प्लेटमध्ये प्रेस करायचे. पात्र उघडू. हे बघा, मोदक छान तयार झाला. भरीव मोदक तयार झाला. आकार सुबक आला. झटपट उपवासाचे केळीचे मोदक तयार झाले.